हिंदी शब्दातला ग्रंथ कुठे समाजाला देत असतात का? तुलसीदासजीच्या डोळ्यात पाणी आलं. प्रभू, 2 वर्ष माझ्याकडून तुम्ही हे लिहून घेतले, आता हे जगाला नाही द्यायचं. नाना, तिथे एक असा सज्जन माणूस होता, तो काय म्हणला तात्या, तो असं म्हणतोय, हा तयार झालेला ग्रंथ काशी विश्वनाथाच्या मंदिरात ठेवू. ऐका ऐका ना सगळे, त्याच्यावर सगळे ग्रंथ ठेवू आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजा उघडू, जर सगळ्या ग्रंथाच्या वर हा ग्रंथ असेल तरच हा समाजाला द्यायचा, नाहीतर द्यायचा. माझ्याकडे बघा ना, तुम्हाला माझी शपथ आहे, सगळे सांगा, असं जर तुमच्या पुस्तकाच्या बाबतीत कुणी केलं असतं तर तुम्ही काय म्हणले असते? दुसरा प्रकाशक बघू. पण असली शर्यत पण तुलसीदासांनी लावली मला. ग्रंथ मंदिरात ठेवला, दारं लावून घेतली. तात्या रडत राहिले तुलसीदासजी.
शास्त्रज्ञ पंडित नव्हे मी वाचक,
आहा, वा वा,
तुझा मी साधक
आहा,
पांडुरंगा,
ए हरी
कोणाच्या आधारे
रा,
करू मी विचार.
ए हरी. ऐका ना तात्या, ते म्हणते मी शास्त्रज्ञ नाही, मी पंडित नाही. रात्री रडत राहिले घरी, रामाची प्रतिमा आणि त्याला म्हणायचे, तुमरे बिन हमरा कोनो नाही, ओ पालन हारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिन हमरा कोनो नाही.
चंदा में तुम्ही तो भरे हो चांदनी, सूरज में उजाला तुम्ही से, भगवन ये जीवन
ए हरी, वाह, आहा, ए हरी,
तुम्ही न सवारोगे तो
क्या कोई सवारेगा,
ओ पालनहारे,
निर्गुण और न्यारे, अरे तुमरे बिन हमरा कोण आहे मला. टिमुशेत आहे का तर रडतोय ढसढसा तुलसी. अजून एक ऐका, सकाळ तर होणारच आहे ना भाऊ, सकाळ जेव्हा झाली ना, इकडे बघा, ज्यानं चांगली परीक्षा दिलेली असते ना साहेब, आणि ज्याला माहिती असते मी पास होणार आहे, ते निकालाच्या दिवशी सगळ्याच्या आधी जातं तिथं. मी कवाच जात नव्हतो. तुलसीदासजी 3:30 ला पहाट तिथं आहा हा अशा हात जोडले, प्रार्थना करायची भगवंताला. कोणाला कोणाला? हे का गेलं मातीत गेलं, सांगितलं. कोणचं मंदिर होतं ते? हा मग म्हणा ना महादेवाला दिसते. कुणाला?
हर हर शंभू.
ये बा
जय भोलेनाथ. कर्पूर गौरव करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं.
शंभो शिव महादेवा, शंभो शंभो शिव महादेवा.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
शंभो शंभो शिव महादेवा, शंभो शंभो शिव महादेवा.
मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर,
मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर.
नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव.
कोण गेलं दारात तिथं? गेले विसरून. तुलसीदासजी. ऐका ना, आता ती मंडळी आली सकाळी पूजाला. कोणची? ब्राह्मण मंडळी. कालचे लोक बामण म्हणते, असं म्हणे जाऊ. ब्राह्मण सगळ्यात मोठा आदर <clears throat> दादांनी ब्राह्मणांचा केला.
कारण मी चांगला बघायचो, त्यांना लांबूनच कळायचं ते माणूस आलेला हे ब्राह्मण आहे. खिशात हात घालून लगेच त्याला दक्षिणा द्यायची. कितीही छोटा आणि कसाही असला तरी वाकून दर्शन घ्यायचे. हा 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 हा, हे लय ताकद हो राजा. ऐका ना, हात जोडलेले आहेत, पाया पडतो, इकडे लक्ष द्या. ती ब्रह्ममंडळी आली आणि काय म्हणतात माहित आहे, तुलसी दरवाजा उघडायचा का? तुलसीदासजी काय म्हणले, जशी आपली इच्छा. आहा, तुलसीदासांनी दंडवत घातला. त्या भूदेव मंडळींनी असा दरवाजा उघडला. इकडे बघता दादा, इकडे बघ रामदास, ऐका. हात जोडली आणि त्या मंडळींनी दरवाजा उघडल्यावर जे दृश्य बघितलं ना, ते दृश्य इतकं अद्भुत होतं. तो ग्रंथ खालचा सगळ्या ग्रंथाच्या वर होताच होता. पहिलं पान उघडलेलं होतं आणि त्याच्यावर महादेवाची स्वाक्षरी होती, सत्यम शिवम सुंदरम. तो ग्रंथ आपल्याला ऐकायचा, तो ग्रंथ आपल्याला ऐकायचा.
हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये
रामायण है पुण्य कथा श्री राम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की।
हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, कथा सुनाते राम सकल गुण धाम।
ये रामायण है पुण्य कथा, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की।
ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। टाळी टाळी वाजवा.
भगवान भोलेनाथ प्रयाग नावाचा कुंभ भरला होता आणि त्या कुंभामध्ये कथा ऐकायला गेले होते. कोण गेलत? भोलेनाथ. इकडे बघा ओ दादा, कोण गेलत? महादेव. आणि सोबत कोण होतं? सती. म्हणा इकडे बोला, सगळे महादेव आहेत, तुम्ही इकडे बोला. सोबत कोण होतं? सती. तुमची आहे सोबत?
कथा ऐकताना दोघांना जोडीनं ऐकत जाव, असा नियम आहे. हा, सती आहे तर महादेव नाही, महादेव आहे तर सती नाही, कशी गती मिळन? मी विनोद नाही सांगायला, वस्तुस्थिती आहे. कोण होतं? ऐका ना, कोण गेलं कुंभामध्ये? प्रयाग नावाच्या क्षेत्रामध्ये भोलेनाथ गेले. कोणी लिहिलं? तुलसीदासजींनी लिहिलं महाराज, लिहिलं का नाही? कोण गेलं? हा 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 हा. संग सती जग जननी भवानी, असा उल्लेख आहे तुलसीदासाचा. मी माझ्या मनाचं बोलायलोच नाही.
सादर शिवही नाई अब माथा, बरणहु विशद राम गुण गाथा।
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय राम।
ओ सबत 16 सो इकतीसा, करहु कथा हरि पद धरि सीसा।
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
मकर संक्रांतीचा पर्व साधला भारद्वाज मुनीच्या आश्रमामध्ये. कथा ऐकायला आले, परवानगी मागितली, अश्रुयुक्त अंतःकरणानं हात जोडून भगवान भोलेनाथ आणि सती. तात्या भाऊ तुम्ही बघा, इकडे बघा दादा. समजा मी तिकडून आलो आणि तुमच्या बसलेल्याच्या सगळ्याच्या पायाची पूजा केली आणि मग मी व्यासपीठावर बसलो, तर तुम्ही काय म्हणणार? आमचेच पाय पूजित आहे, ह्याला काय येत? हे मी हे उदाहरण म्हणून सांगितलं. तिथं महादेवजी भारद्वाज मुनीच्या आश्रमात गेल्याबरोबर सतीचे आणि महादेवजीचे पाय भारद्वाज मुनीने पूजले. ऐक लक्षात. आणि त्यांचे पाय पूजले की सती काय म्हणतल्या, बायकांना संशयच लय हो. सती काय म्हणली, आपलेच पाय पूजणे, ह्याला काय सांगता येत. आणि एकदा डोक्यात संशय घुसला की कथा कळत. तुम्ही बघा बसणारे काय काय जण, पाठ आहे मला रामायण, थांब रे भाऊ, तुला पाठ आहे ना, थांब, तुला रामायण पाठ नाही, तुझी रामाकडे पाठ आहे.
मर्म सांगू का त्याच्यातला? ऐका ऐका ऐका. ते रामायण ऐकलेले बाबा तसले ते. मी ग्रंथाला वाईट म्हणाला. वारकरी संप्रदायामध्ये जे जे आहे ते भावार्थ आहे. ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका, रामायण भावार्थ रामायण, पुंडलिकाच्या भावार्था वैकुंठाहुनी पाठ आहे तुम्हाला हे सगळं. पण ते रामायण होते ना त्या खेड्यापाड्यामध्ये वर्षाचं रामायण होतं ते, असं खतरनाक असतं वातावरण.
हादी मारी तो लक्ष्मण,
हो का, कसे हसत त्यांना माहिती आहे.
मग मारी तो बिभीषण, ऐसा बोलिला रावण लंकापती तो.
आणि बाजूचा म्हणतो अरे युद्ध चालू झाला. आणि असलं रामायण ऐकून सुद्धा खेड्यातल्या बायका म्हणतात वडाखालचा चंद्यालाही फोडून सांगतो. अरे हे रामायण नाही आहे साहेब, एक भाव नाही माझा तर पाल्हाळते. ज्ञानोबाराय म्हणले कथा कीर्तनात भाव नसे. ऐका, प्रवचन सांगायचं असेल ज्ञान लागतं, व्याख्यान करायचं असेल तर्क लागतो, पण कथा कीर्तन करायचे असतील तर भावच लागतो महाराज, त्याच्याशिवाय येत नाही. ऐका, लोक बाहेरच्या लोकांनी यायचं आणि सांगायचं पांडुरंग फार मोठा आहे. परवा एक बाई पंढरपुरात नाचत होती, मी विनोद म्हणून नाही सांगायला, नीट ऐका, फॉरेनची होती आणि नाचताना म्हणायची वाव वंडरफुल. ते आमच्या गावाकडची एक आजी म्हणली वंडरफुल नाही पंढरपूर आहे. तुमच्या मर्म लक्षात येते का? बाहेरच्या येऊन आमचा देव मोठा आहे सांगाव का? हा ऐका,
समत सौरह संवत सौरह सो 31.
हे युपीची हिंदी आहे. 1631 नावाच्या संवतामध्ये ही कथा लिहिली. भारद्वाज मुनीने दंडवत केला. राम नाम कर अमित प्रभावा, आम्हाला रामाची कथा ऐकायची. बर, याज्ञवल्क्यजी हसले. महाराज ऐका, वक्ता हसणारा पाहिजे. वक्ता इकडं बघा, असे तोंड पाडून बसू नका. सिरियस माणसं दवाखान्यात असते. बर, मला कथा सांगा म्हणल्याबरोबर हसले ते. कोण? याज्ञवल्क्य मुनी. म्हणजे वक्ता प्रसन्न असला पाहिजे आणि ऐकणारा म्हणते ती प्रसन्न असला पाहिजे. कसं म्हणते बघा ना, आपण म्हणून ऐकताना सुरुवात झाली कथेला. आहा हा हा, ऐका ना. मग त्रेतायुगामध्ये त्यांनी ती कथा ऐकली होती आणि कथा ऐकल्या महाराज ऐका, ऐकायला दोघं आलते पण फायदा कोणाला झाला?
सुनी महेश परम सुख मानी.
अर्धाच तुकडा घ्यायचा, आपल्याला लागते तेवढाच, भातापेक्षा वरण जास्त करायचं.
संग सती जग जननी भवानी, सोबत सती होती, पण फायदा कोणाला झाला? सुनी महेश परम सुख मानी, महादेवाला फायदा झाला. आणि दोघ जण वापस चालले विमानामधून. कोणचा प्रवास होता माहिती आहे? ही आपलं हे आपल्या इकडे इकडे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी. कथा करायच्या, ऐका ना. त्या परिसरातून विमान वरून चाललं होतं आणि त्रेतायुग असल्याच्या कारणानं सीतामाईला रावणाने पळवून नेलेलं होतं आणि प्रभू रामचंद्र झाडाला मिठ्या मारत होते आणि ते दृश्य बघून महादेवाच्या डोळ्याला खळकन पाणी आलं. तात्या, देव बघितला की डोळ्याला खळकन पाणी यायला पाहिजे, आपल्या येत नाही म्हणून तर नियम काढला, डोळ्याला पाणी लावा. थोडा आवाज दे रे, मोकळा कर. सुंदर सुंदर महादेवाला विचारतात, कशामुळे रडताय हो तुम्ही, कोण आहे तो? महादेव म्हणले, अगं आपण कथा ऐकून आलो ना आता, किती भाग्य आहे ज्याची कथा ऐकली लगेच त्याचं दर्शन व्हावं.
जासु कथा कुंभजी ऋषी गाई, भाकित जासु मैं मुनि सुहाई.
राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम.
अहो ते कुंभज ऋषी आपण तेच आहे ते. अगं हो, पुन्हा चौपाई. सोई मम इष्ट देव रघुबीरा, भाकित जासु सदा मुनि वीरा.
श्री राम जय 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 राम,
हा मने जा मने जा असं.
श्री राम जय राम जय जय राम.
तुम्हाला जेवढं ऐकू येतंय आणि जेवढं म्हणता येतंय तेवढं म्हणत जा. थोडं बेस कमी रे, मोकळा आवाज करेल. बेस. टाळी याच्यासाठी वाजवायची, इकडे लक्ष द्या. टाळी याच्यासाठी वाजवायची. रामदेव बाबा म्हणले 700 टाळ्या वाजवीत जा, शुगर कमी होते. महाराज मी सगळं ऐकत नाही त्यांचं, कारण जेवढं जमतंय तेवढंच ऐकावं. मी एके दिवशी टीव्हीच्या पुढे बसलो, ते म्हणले पेट को अंदर खिचो, आपलं काय जाय नाही. मी वडलं थोडं, और खिचना है, म्हणलं जात नाही ना भाऊ. पण रामदेव बाबाला सॅल्यूट करावा लागतो महाराज. कशासाठी माहित आहे? भारतातले सगळे श्रीमंत सडकावर काढले त्यांनी सकाळी 5 वाजता.
ऊर्जा आहे ती, ऊर्जा ऊर्जा आहे. सोई मम इष्ट देव रघुवीरा. अगं हाच आहे तो. आणि सतीच्या डोक्यात पुन्हा पाप आलं की एवढी चांगली कथा होती आणि हा राम असा कस काय असू शकतो, म्हणून खाली उतरली. ते म्हणले मला त्यांना तपासायचंय. महादेव हात जोडून सांगत होते येडेपणा करू नको, चांगलं नाही ते. पण बायकाच्या एकदा मनात आल्यावर पुन्हा त्या का नाही म्हणते, त्या पक्क माहिती आहे, अभ्यास लोक आहे ते. एखाद्या वेळेला देवाचं विचारला असे बसतील ते, बरोबर आहे का ना? अत्यंत एका क्षणात ते खाली उतरले विमानातून, सीतेचं रूप घेतलं आणि सीतेचं रूप घेऊन सती महादेवाला सोडून देऊन प्रभू रामचंद्राला चेक करायला गेली. चेक करायला कोणाला? रामाला. कोणत्या रामाला? अयोध्या अयोध्या आए राम, बोलो जय जय श्री राम.
अयोध्या अयोध्या आए राम, बोलो जय जय श्री राम.
युग राम राज्य का आ गया शुभ दिन एक ऐसा छा गया, हुई जीत सनातन धर्म की, घर घर भगवा लहरा गया.
अयोध्या अयोध्या आए राम, जय श्री राम,
बोलो जय जय
श्री राम. अयोध्या अयोध्या आए राम, बोलो जय जय श्री राम.
नाना महाराज, तुम्हाला बी माहीत आहे, मी सबंध महाराष्ट्रात सबंध भारतात कार्यक्रम केले, पण खरा आनंद कुठे येतो माहीत आहे? इथं. कारण हे होम ग्राउंड आहे. हा होम ग्राउंड आहे. हे दोन्ही बंधू इथं बसलेत ना, दादा कथा ऐकतात असं वाटतं महाराज. अनबास महाराज याच्यासाठीच आहे ना. हा, पंडितजी भीमसेन जोशीने गायलं ना महाराज.
याजसाठी गेला होता, याजसाठी गेला होता अट्टहास शेवटचा दिवस.
हा
शेवटचा दिवस वाडी बाबा याजसाठी गेला होता, याजसाठी
दादाच्या दरबारात सांगतोय राजा हो, एवढी कथा संपली, दुसऱ्या दिवशी मेलो तरी चलतं राजा हो, इतका आनंदी झालोय, धन्य झालो. अरे वडिलांनी ज्या घरासाठी 45 वर्ष घातले दादांच्या सोबत, तिथं मला गायची संधी मिळते महाराज, याच्यापेक्षा काय आनंद असेल. ऐका महाराज, ते सती वापस आली, ते ओळखीलं ना लक्ष्मणा, सती परत आली ना. ऐका ना एक मिनिट ऐका. महादेव म्हणले कोणाचं रूप घेतलं होतं? आता खोटं बी बोलताय ना. ती म्हणली सीतेचं घेतलं होतं. महादेव म्हणले मग मी सीतेला आई समजतो, मग आजपासून तू सुद्धा माझ्या आईसारखी. सती हैराण झाली. मग काळ लोटत गेला. नीट आहे का, एकदा ब्रह्मसत्र झालं बाबा, त्या ब्रह्मसत्रात महादेवाला अध्यक्ष केलं. इकडे बघा भाऊ, काय केलं पटेलजी, अध्यक्ष केलं कुणाला? अरे बोला तुम्ही मरतान खटाखटा बोला. कुणाला? महादेवाला. हा, आता तुम्ही सगळे महादेव आहेत असं समजा, समजा 5 मिनिटासाठी. आणि समजा तुमचा सासरा इथं आला समजा, आणि तुम्ही खुर्चीवर बसलेले तर सासरे आले तर तुम्ही त्यांना खुर्ची उठून देतान का नाही? नाही म्हणा बरं, तुमची हिंमत आहे का? नाही म्हणा बरं. हे द्यावं लागतं, खुर्ची द्यावं लागते. कारण बरोबर, तुम्ही एखाद्या वेळेला बापाला खुर्ची नाही द्यायची पण सासऱ्याला. तसंच झालं महाराज, ब्रह्मसत्र केलं, महादेव अध्यक्ष आहे आणि दक्ष प्रजापती आले, महादेव नाही उठले, भनंग येतो, त्याला काय करायचं? हा, आज बसलेले तसेच. आता ते चिडलं, ते कोण? दक्ष महाराज. हे आपल्या भाषेत सांगितलं ह्यांना मेळ लागतो लवकर, तुमच्या भाषेत सांगू का? दक्ष प्रजापती महादेवाला काय म्हणले, 2 एकर फुकीन पण तुझी वाटच लागेल.
याचा अर्थ कसा घ्यायचा माहित आहे? आता मी तुझ्यापेक्षा मोठा कार्यक्रम करीन, तुला तिथं बोलवणार नाहीच. बोलवलं. मोठा कनखल क्षेत्रामध्ये यज्ञ केला आणि यज्ञाचं आमंत्रण सगळ्याला दिलं, पण सतीला आमंत्रण बोला ना नाही. आई आणि बायकाचं असं खतरनाक काम आला, दुसऱ्याच्या कोणच्या बी घरी कार्यक्रमाला जर चालल्या ना तर उगच्या उगच शेजारच्या त्या गरीबाच्या बाईला उगच डवचिना, तुला नाही चालायचं कार्यक्रमाला. ती म्हणते नाही ग, माझ्याकडे पत्रिकाच नाही आली मला. ही बाई काय म्हणणार ना, ते सगळ्या गावाला दिली, तुलाच कशी नाही दिली? घेऊ जाऊ का मग? हो जा, तुमचं कामच झालं. कळालं? सतीच्या समोरून नाना सगळ्या महिला देवाधिकांच्या पत्न्या अशा चाललेल्या, सतीला विचारायच्या तुला नाही चालायचं वडिलाच्या घरी कार्यक्रमाला? आणि आता महत्वाचं वाक्य बोलणार आहे का? सती म्हणते मी येते, पुढे चला. भाऊ, गरिबी सगळ्यांनी बघितली असेल बरोबर? गरीबाच्या घरी जर विचारलं ना तुमच्याकडे दिवाळीच्या फराळाचं केलंय का, तर काहीच केलेलं नसतं. पण तरी सुद्धा बायको काय म्हणते माहित आहे, अर्ध झालंय आणि सोन्याचे बाप आज अजून सामान आणतो म्हणले, अर्ध करायचं. बरोबर बरोबर. ऐका ना, सती म्हणते येते मी, मागून येणार आहे. आणि महादेवाच्या समोर जाऊन बसली, स्वामी वडिलाच्या घरी कार्यक्रम आहे, जायचं आहे, आपण सोबत जाऊ.